आपल्या मुलींना पापाची परी बनवण्यापेक्षा त्यांना झाशीची राणी बनवा. तिच्यावर वाईट वेळ आली तर समोरच्याला उभा कापण्याची ताकद निर्माण करा. तिच्या हातात महागडे मोबाईल, आयफोन देण्यापेक्षा तिच्या हातात समोरच्यावर वेळ आली ना दोन हात करण्याची ताकद निर्माण करा. तिला मेकअप करून हिरोईनसारखे बनवण्यापेक्षा व्यायाम, जिम, शारीरिक कष्ट करून तिच्या शरीरात ताकद निर्माण करा. कारण की एखाद्या वेळी यज्ञबाळासारखी वेळ आली तर एखाद्या नराधमाचा जीव घेण्यासाठी पण तिचे हात थरथरले नाही पाहिजेत. पण काय करणार, ती चिमणी फक्त 3.5 वर्षाची होती. अहो, कितकी नाजूक कळी होती की त्या नराधमापुढं तिचं काहीच चाललं नाही. जसं त्या नराधमानं तिला मारताना और तिच्यावर बलात्कार करताना कायद्याचा विचार केला नाही, तसंच त्याला आता शिक्षा करताना पण शासनाने कायद्याचा विचार नाही केला पाहिजे. किती दिवस त्याला आता पोचणार आहे? काय त्या मुलीच्या आईवडिलांवर वेळ आली असेल त्यांनाच माहीत आहे. आई तुळजाभवानी, मी तुझ्याकडे हे साकडं मागते की त्या यज्ञबाळाच्या आईवडिलांना या परिस्थितीतून सावरण्याची ताकद दे. त्यांच्यावर तुझी कृपा असू दे, त्यांच्यावर तुझा आशीर्वाद असू दे आणि त्या बाळाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आणि अशा समाजात बऱ्याच मुली बळी पडत आहेत, त्या मुलींना पण न्याय मिळू दे आणि ही समाज कुठंतरी चांगल्या मार्गाने जाऊ दे, अशी प्रत्येकाला तू सतबुद्धी दे. नमस्कार सर्वांना, मी Sulbha Pawar स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय करणार, आपण एका बाजूला स्त्रीला लक्ष्मी म्हणून पूजा करतो आणि दुसऱ्या बाजूला तिचेच असे लचके तोडतो. केव्हा हा अत्याचार संपणार आहे? आई भवानी, तूच काहीतरी कर. तू जसं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देऊन आशीर्वाद दिला होता आणि पृथ्वीवर रयतेचे राज्य निर्माण करण्याचा आशीर्वाद दिला होता, तसंच आज या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांची खूप गरज आहे. आई भवानी, तू काहीतरी कर गं. केव्हा या स्त्रियांचा वनवास संपणार आहे? <clears throat> आपल्या मुली व लेकीबाळी केव्हा या महाराष्ट्रात सुरक्षित होणार आहे? माझं प्रत्येक आईवडिलांना एक सांगणं आहे की लहानपणापासूनच तुम्ही आपल्या मुलांना, मुलगी असो या मुलगा असो, आपल्या मुलांना घरातूनच संस्कार द्यायला सुरुवात करा. कोणत्याही मुलीला बॅड फिलिंग येईन असं टच पण करायचं नाही, हे तुम्ही शिकवण द्या.
कारण ते पुढं भविष्यात जाऊन ते मुलं आदर करतील स्त्रियांचा, आदर्श राखतील स्त्रियांचा, असं काहीतरी घडतील. त्याच्यामुळं तुम्ही घरातच वागताना मुलांना शिकवा की कोणत्याही मुलीला त्रास होईल असं तू वागू नको आणि जर कोणी तुला त्रास दिला, कोणी तुला बॅड टच केलं तर तू पहिलं घरी येऊन सांग, कारण तूही कोणाचा अन्याय सहन करू नको. पण प्रत्येक मुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलीला ती स्वतःचं रक्षण करल एवढी तिच्यात ताकद निर्माण करा. तिला नाजूक आणि पापाची परी, हिरोईन वगैरे काहीही बनवण्याची गरज नाही. हा समाज इतका विकृत झालेला आहे की तो आता पुढं समोर मुलगी स्त्री आहे, लहान वयाची आहे की काही कशाचाही विचार करत नाही आहे. तर एवढ्या लहान चिमुकल्या मुलीवरती एवढा अत्याचार. अरे 3.5 वर्षाची मुलगी, तिला काय माहीत होतं मी कोण आहे, मी स्त्री आहे का मी कोण आहे की काय काय, कशाचीच कल्पना नव्हती तिला. आणि ह्या ह्या नराधमानं तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या केली. किती वाईट कृत्य केलं. त्याला पण असं ना भर भर लोकात, असं गावात त्याला, जिथं त्यांनी तो गुन्हा केला ना त्या गावात त्याला फाशी झाली पाहिजे, तरच कुठंतरी लोकांना थोडासा चोप बसेल. त्याच्यामुळं दुसरे कृत्य करणार नाहीत. एक कृत्य होते नाही तोपर्यंतच त्याच जिल्ह्यात दुसरं एक कृत्य झालं म्हणजे लोक कायद्याला पण घाबरणार, कारण त्यांना माहीत झालं आहे की कायदा आज न उद्या आपण सुटून येतो आहे, आपल्याला काय जीवे मारत नाही आहे. तर जसं शिवाजी महाराजांच्या काळात असं कोणावरती अत्याचार केला की चौरंगा केला जात होता, तसं एक शिक्षा केली ना तर यांना थोडीशी जरब बसेल, मला तर असं वाटतं. आई भवानी, तूच सर्वांना सद्बुद्धी दे आणि सर्वांचं रक्षण कर. चला, मी आज पूजेकडं वळते. मी आज देवीला तुळजाभवानीला जशी आपण साडी नेसवतो की नाही तशी नेसवण्याचा प्रयत्न केला. एका साईडला पदर आणि दुसऱ्या साईडला साडीची बाजू, असं म्हणजे दोन्ही साईडला वेगवेगळं. आणि देवीला दोन हार होते, फुलं भरपूर होती, त्याच्यामुळं मी देवीला हार घातलेत आणि फुलं ठेवते आहे, कारण हार आणलेले होते आणि मला काहीतरी कारणास्तव अगोदर पूजा नाही करायला झालं, त्याच्यामुळं दोन हार एकत्रच होते आणि इतके छान दिसत होते ते हार घातल्यानंतर देवीला.
खूप देवीचं रूप छान दिसत होतं. आणि मला तर असं पूजा करताना वाटत होतं की मी प्रत्यक्षातच तुळजाभवानीला गेली की काय. मलाच नंतर विश्वास बसत नव्हता की देवीची ही पूजा मीच केली का काय. बुके पण होता घरी आणलेला. नंतर मग त्या बुकेची फुलं खराब झाली होती, त्याच्यामुळं मी त्यातली फुलं काढून घेतली होती आणि आपल्याकडे जे फुलं आहेत ती मी फुलं त्या बुकेत ठेवली होती. थोडं वेगळं काहीतरी करावं म्हणून मी तो बुके पण ठेवलेला होता तिथं. आणि छान दिसते. जरा थोडासा मोबाईल कॅमेरा लांब आहे, त्याच्यामुळं मूर्ती छोटी दिसते, पण मी तुम्हाला थोडासा समोरून पण दाखवते की आजची पूजा कशी झाली, काय झाली. देवीला आज नैवेद्य म्हणून मी शिरा बनवला होता गोड. थोडा टाईम होता आज, कामाला काय बायका वगैरे नव्हतात, त्याच्यामुळं मला थोडासा टाईम होता म्हणून मी आज शिरा बनवला होता. नाहीतर मी घरात मी जे बनवते किंवा मी जे खाती आपली भाजी चपाती तेच नैवेद्य म्हणून देवीला दाखवत असते. काय माझी <clears throat> साधी भोळी पूजा. आणि ही साडी मी तुम्हाला एक आवर्जून दाखवते की कोणीतरी देवीला अशी साडी ठेवून गेले, त्या साडीचा काही उपयोग होत नाही, ना देवीला नेसवता येत नाही, ना घरात कुठं उपयोग होत नाही, कुठंच उपयोग होत नाही. तुम्ही पण ती साडी काय फुकट नाहीत घेऊन आलेले, तुम्ही पण त्याच्यासाठी पैसे दिलेले आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही देवीसाठी 1 किलो तेल द्या तिला दिवेसाठी, किंवा एखाद्या अगरबत्ती पुडा द्या, कापूर द्या, एखादा काडीपुटीचा बॉक्स द्या, असं काहीतरी द्या की ती जेणेकरून देवीला त्याचा उपयोग होईल. बघा ही पूर्ण पूजा अशी झाली आणि इतकी सुंदर दिसत होती. बुकेला बी थोडंसं मी सजवलं आहे नंतर. इतकी छान दिसत होती ना, माझंच मला असं पाहून वाटत होतं की अरे मी ही पूजा केली की काय. खूप प्रसन्न वाटत होतं. आणि एक दोघंजणं मंदिरात पण आले होते, त्यांनी पण खूप कौतुक केलं की इतकी सुंदर पूजा कोणी केली. मी बोलली की मीच केली आहे, तर म्हटले एकदम छान वाटते, प्रसन्न. कशी वाटली पूजा तुम्हाला नक्की सांगा.